बदलत्या वातावरणानुसार हिवाळ्यामध्ये सर्दी, पडसं, खोकला असे आजार डोकंवर काढतात. त्यामुळे आपण या आजारांपासून दूर राहण्यासाठी अनेक घरगुती उपाय करत असतो. त्यातच अनेक जणांना या आजारांपासून वाचवण्यासाठी सतत गरम पाणी पिण्याची सवय असते. गरम पाणी प्यायल्याने पाचन तंत्र, रक्त परिसंचरण सुधारते आणि तणाव सुद्धा कमी होतो. मात्र तुम्हाला हे माहिती आहे का की खूप गरम पाणी प्यायल्याने त्याचे काही वाईट परिणाम सुद्धा तुमच्या शरीरावर होऊ शकतात? मग आता तुम्हाला प्रश्न पडला असणार की गरम पाणी आरोग्यासाठी चांगलं आहे की वाईट आणि याचे नेमके काय परिणाम आपल्या शरीरावर होतात, हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आधी आपण गरम पाणी पिण्याचे फायदे काय होतात ते पाहूयात. कोमट पाणी पिल्याने पचनक्रिया सुधारते. गॅस आणि बद्धकोष्ठता यांसारख्या पोटाच्या समस्या दूर करण्यासाठी हे गरम पाणी उपयुक्त आहे. तर गरम पाणी पिल्याने त्वचा चमकदार होते, शरीरातील विषारी घटक काढून टाकण्यास मदत होते. गरम पाणी रक्तभिसरण सुधारते, ज्यामुळे स्नायूंना आराम मिळतो आणि वेदनांपासून सुद्धा आराम मिळतो. तुम्ही सतत खूप गरम पाणी पिल्यास शरीरातील पाण्याचं संतुलन बिघडू शकतं, त्यामुळे डिहायड्रेशन सारख्या समस्या उद्भवू शकतात. तसंच किडनीवर परिणाम होऊ शकतो. शरीरातील अतिरिक्त पाणी काढून टाकण्यासाठी किडनीला जास्त मेहनत करावी लागते, ज्यामुळे किडनीवर दबाव वाढू शकतो. खूप गरम पाणी प्यायल्याने घसा आणि जिभेला जळजळ होऊ शकते. खूप गरम पाणी पिल्याने निद्रानाशाची समस्या सुद्धा उद्भवू शकते. तीनशे छत्तीस डिग्री तापमान कॉफी किंवा चहा पिण्यासाठी सुरक्षित मानलं जातं. या तापमानात जळण्याचा धोका कमी असतो आणि ते पिण्यासही आरामदायक असते. कोमट पाणी पिणे हिवाळ्यामध्ये फायदेशीर ठरू शकतं, पण ते आवश्यकतेपेक्षा जास्त गरम करू नका. कोमट पाणी पिणे आरोग्यासाठी चांगलं आहे, पण जास्त गरम पाणी पिणं हे टाळायला हवं. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच आरोग्यविषयक व्हिडिओसाठी आमच्या चॅनल आता सबस्क्राईब करा.